चला तर मंडळी, आज आपण करंज्या बनवणार आहे एकदम लुसलुशीत, आजच्या एकदम मऊ आणि खुसखुशीत. जर स्टोअर करून ठेवल्या ना तर कमीत कमी 2 महिन्यापर्यंत आपण हा करंज्या खाऊ शकतो. अशा आपल्या आजच्या एकदम करंज्या सुपरहिट बनणार आहे. जशा दिवाळीमध्ये मार्केटमध्ये येतात तशाच पद्धतीच्या. जर दिवाळी दसरा न बनवता कधीही जर पाहुणे वगैरे आले तसेही आपण हे गोड पदार्थ बनवून खाऊ शकतो. अशा सुपरहिट आजच्या आपल्या करंज्या बनणार आहे आणि लेयर टू लेयर बनवणार आहे. कलर बिलकुल आपण याच्यामध्ये यूज करणार नाही. एकदम आपण आजच्या ओरिजिनल आपल्या आजच्या करंज्या बनणार आहे आणि एंडपर्यंत पाहत राहा, तुम्हाला नक्की हे रेसिपी आवडेल बनवायलासुद्धा आणि खायलासुद्धा. तर चला आजची रेसिपी स्टार्ट करण्याच्या आधी जर चॅनलला नवीन असाल तर please please like share subscribe करणं विसरू नका. तर इथे सर्वात आधी घ्यायचं आहे आपल्याला एक मोठं भांडं आणि मैदा घ्यायचा आहे 200 ग्राम चाळून घ्यायचा आहे. मी पहिल्यांदा चाळून घेतलेला होता, तर इथे कमी जास्त करू शकता तुम्ही मैद्याला. तर इथे आपण घालायचं आहे एकदम कडकडीत इथे तूप. तूप ही आहे 50 ग्रॅम. इथे जर टीस्पूनने घेतलं तर 6 टीस्पून इथे आपण घेतलेलं आहे. तर मस्त इथे मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचा. हाताने एकदम गरमागरम जर केले ना तर चटके लागतील. तर आपण आता हाताने करणार आहे, चांगलं इथे मळून घेणार आहे आपण पीठ. एकदम हळूहळू घ्यायचं, मुठ्ठी बांधून पाहायची. हे पाहू शकता तुम्ही, मस्त मुठ्ठी बांधल्या गेलेली आहे. तर पीठ जे आहे आपलं चांगलं मळल्या गेलेलं आहे. तर आता इथे 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्ही इथे दुधाने सुद्धा हे पीठ मळू शकता. तर मी इथे थोडं थोडं पाणी ॲड करून इथे मस्त एकदम टाईट आपल्याला इथे डो लावून घ्यायचा आहे. तर आपल्याला टोटल इथे अर्धा ग्लास पाणी लागणार आहे. तर मी चांगलं इथे डो फिट इथे लावून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अर्धा ग्लास पाण्याचा आपण इथे टोटल यूज केलेला आहे. आणि पीठ जे आहे चांगलं इथे मळून एकदम आपल्याला टाईट इथं डो लावून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, 1 ग्लास पाणीमध्ये थोडंसं इथे 1 कप पाणी इथे शिल्लक राहिलेलं आहे. तर इथे झाकून ठेवायचं आहे. तर इथे मी सुका मेवा घेतलेला आहे. सर्व या मेव्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, किसमिस, अक्रोड सर्व इथे जेवढे ड्रायफ्रूट आहे सुके मेवे मी पूर्ण घेतलेले आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे आहे 300 ग्राम मेवा. तर इथे घ्यायचं आपल्याला खव्याच्या ऐवजी इथं दूध पावडर हे जे आहे आपलं तर 4 टीस्पून आहे आणि 4 टीस्पून इथे रवा घालायचा आहे आपल्याला. तर इथे आपल्याला दुधाचासुद्धा वापर करायचा आहे थोडासा. हे टेस्टच्यासाठी आपण इलायची पावडर यूज करू. तर सर्वात आधी पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये आपल्याला इथे तूप घालायचं आहे. तूप थोडं शिल्लकच घालायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं मस्त आजचं आपलं हे करंज्या आहेत एकदम मस्त खुसखुशीत बनणार आहे.
तर मी इथे सर्वात आधी आपण इथे रवा घालून घ्यायचा आहे आणि चांगला अशा खुसखुशीत इथं आपल्याला रवा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं मस्त असं जे स्टफिंग आपण तयार करणार आहे ना, एकदम जबरदस्त लागणार आहे. अशा पद्धतीची नक्की बनवून बघा. तर 10 मिनटं झालेली आहे, मस्त मी इथे लालसर थोडासा बदामी कलर केलेला आहे आणि एकदम खुसखुशीत रवा भाजला गेलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे काढून घेतलं मी आणि त्याच पॅनमध्ये इथे तूप घालून घ्यायचं आहे. तूप आता इथे 50 ग्रॅम घालायचं आहे, कमी जास्त करू शकता तुपाची क्वांटिटी. आणि चांगली इथे लालसर होईपर्यंत थोडंफार आपल्याला सुके मसाले जे आहे, ड्रायफ्रूट जे आहे, तर थोडेसे भाजून घ्यायचे आहे. तर परफेक्ट भाजून झालेले आहे, पाहू शकता. आणि गॅस बंद केलेला आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ आपण आता हे. चला तर सुके मसाले थंड झालेले आहे आणि आपण स्टेप बाय स्टेप इथे वाटून घेऊ. थोडं आपल्याला हलकंसं वाटून घ्यायचं आहे. आपल्याला जे स्टफिंग वगैरे परफेक्ट बनवायची आहे त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं हलकंसं वाटून घ्यायचं आहे. कसं वाटून घ्यायचं आहे तुम्हाला दाखवते मी. परफेक्ट वाटून घ्यायचं, हे पाहू शकता तुम्ही. थोडंसं आपल्याला हलकंसं वाटून घेतलेलं आहे, थोडंसं अर्ध अर्ध आपण इथे ठेवलेलं आहे आणि एका पॅनमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. असं स्टेप बाय स्टेप मी सर्व वाटून घेणार आहे. इथे जास्त बारीकही नाही, जास्त मोठंही नाही. आपल्याला स्टफिंगमध्ये जे आपली पोळी राहणार आहे ते फुटली नाही पाहिजेत, बस अशा पद्धतीचं आपल्याला इथे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मी हे सर्व इथे वाटून घेतलेलं आहे. पुन्हा तुम्हाला एक वेळा दाखवते की आपल्याला जास्त वाटायचं नाही, हलकंसं वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं तोंडामध्ये आपण जेव्हा खातो तेव्हा विरघळतात लवकरात लवकर, तर अशा पद्धतीचं वाटून घ्यायचं आहे. तर आपलं सर्व इथे वाटून झालेलं आहे. तर चवीनुसार इथे आपण इलायची पावडर ॲड करून घेऊ. इथे मी 4 टीस्पून इथे दूध पावडरचा इस्तेमाल करायचा आहे आपल्याला. इथं तुम्ही खवा वगैरे टाकू शकता. तर इथे आपण जे सुजी आहे ही आपण भाजून घेतलेली होती ते सुद्धा ॲड करायची आहे. आणि इथे मी 200 ग्राम साखर वाटून घेतलेली आहे. इथे तुम्ही साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी इथे गोड खाते त्याच्यामुळं थोडंसं मी इथे साखर जी आहे जास्त घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचे सर्व मसाले. त्याच्यामुळं काय होणार आहे, जेव्हा मसाले थंड होतात तेव्हाच आपल्याला इथे साखर टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे काय होणार आहे ना, विरघळणार नाही थंडीमध्ये. तर 4 टीस्पून इथे दुधाचा वापर करायचा आहे आणि चांगलं इथे आपल्याला जे स्टफिंग आहे हे पुन्हा एक वेळा आपल्याला फिरून घ्यायचं आहे. जबरदस्त बनतात आणि असा भुरभुरा लागणार नाही असा मसाला आपल्याला करायचा आहे. एकदम मस्त, जास्तही ओला नाही आणि जास्त कोरडाही नाही. तर चला आता आपण हे पीठ मळून ठेवलं होतं, चांगलं इथे भिजल्या गेलेलं आहे, चांगलं मुरलेलं आहे, पाहू शकता. तर याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि एक पोळी मी छोटीशी इथे घेणार आहे, पोळीपेक्षा मोठा इथे गोळा घ्यायचा. पोळी लाटून घेऊ आपण चांगली, इथे पातळ इथे पोळी लाटून घ्यायची आहे. जेव्हा आपण याच्यामध्ये मसाले भरणार ना त्यावेळेस आपल्याला वरून दिसली पाहिजे ती एवढी पातळ इथे पोळी लाटून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते की कशी आपल्याला पोळी हवी. तर बस अशी फिरून फिरून, जास्त आपल्याला इथे पीठ मळायचं नाही, पीठ लावायचंही नाही, सुकं ना ऑइल लावायचं, बस अशीच लाटून घ्यायची. तर पाहू शकता तुम्ही मस्त पातळ इथे मी इथे तयार केलेली आहे पोळी. अशाच मी 4 पोळ्या टाकून घेणार आहे फटाफट.
तर मी 4 पोळ्या इथे टाकून घेतलेल्या आहे आणि इथे मी साठा तयार केलेला आहे. इथे मी तूप आणि थोडासा इथे 2 टीस्पून इथे मैदा घेतलेला आहे, चांगला इथे फिरून घेतलेला आहे. आता आपल्याला स्टेप बाय स्टेप असेच पोळीवर हे साठा लावून घ्यायचा आहे. साठा लावल्यामुळं काय होणार आहे, जेव्हा आपण फ्राय करणार आहे एकदम खुसखुशीत अशी आपली करंजी तयार होणार आहे. तर बस अशी एकावर एक आपल्याला टाकून त्याचा आपल्याला असा साठा लावून घ्यायचा आहे. असेच स्टेप बाय स्टेप आपल्याला 3-4 पोळ्या इथे टाकायच्या आहे. जास्तही टाकू शकता लेयरसाठी तुम्ही. मी बस 4 पोळ्या इथे एकावर एक आपण इथे ठेवून साठा लावत आहे. तर पाहू शकता तुम्ही परफेक्ट आपला इथे तयार होणार आहे करंजी एकदम खुसखुशीत. तर मी चौथी पोळी याच्यावर आता ॲड करणार आहे, त्यालासुद्धा वरून इथे साठा लावून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथे आपल्याला इथे फोल्डिंग करायची आहे आणि चांगली फोल्डिंग करायची आहे. इथे पाहू शकता एकदम पॅकिंग मी फोल्डिंग केलेली आहे. आता याला असंच फिरून फिरून घ्यायचं आहे. लेयर पाहू शकता तुम्ही मस्त येतात. तर आता अशा थोडासा सुका आटा टाकायचा आणि मस्त आपल्याला दाबून दाबून इथे आपला रोल तयार करायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही परफेक्ट इथं पॅकिंग झालेली आहे. आता 1 इंच एवढी आपल्याला इथं कट करायचं आहे, जास्त मोठी नाही जास्त पातळी नाही. बस मी इथे छोटासा गोळा घेऊन एक पोळी लाटून घेतलेली आहे, पुरी एवढी. स्टफिंग पाहू शकता तुम्ही, मी जास्त भरणार आहे याच्यामध्ये, कारण की पापडी खायला चांगली वाटत नाही, त्याच्यामुळे याच्यामध्ये मसाले जास्त ॲड करायचे आहे. बस थोडे मसाले ॲड केले की फोल्डिंग करून घ्यायची आहे, हाताने चांगलं दाबून घ्यायचं आहे. आणि इथे काटा चमच घेऊन मस्त डिझाईन तयार करायची आहे आपल्याला. तुम्ही डिझाईन तुमच्या मनाप्रमाणे आवडीनुसार इथं तुम्ही डिझाईन बनवू शकता. तर चाकूच्या नोकनी थोडी थोडी इथे आपले इथे फुलाच्या पंकळ्या बनवताना बस तशा पद्धतीची इथे जबरदस्त बनतात, एकदम सोपी. आता इथे लेयर थोडीशी कट बी झाली ना तर इथे दाबून घ्यायची. हे मी तुम्हाला दुसरीसुद्धा दाखवते. कधी अशी कट जर झाली मधामध्ये फाडल्या गेली तर अशी दाबून घ्यायची. तर पाहू शकता तुम्ही तेलामध्ये विरघळणार नाही. आता दुसरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. पहिल्या पोळीला आपण पाणी लावलेलं नव्हतं, सुक्या यांना आपण त्याला एकदम असा फुलाचा आकार दिलेला आहे. तर आता इथे थोडीशी पोळी लाटून घ्यायची, पुरी एवढी आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची. इथे पाहू शकता मी किती पातळ लाटून घेते, छोटी मोठी तुमच्या साईजनुसार तुम्ही करू शकता. तर इथे पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आपल्याला आणि हे स्टफिंग तयार करून घ्यायचे आहे याच्यामध्ये. 2 मी जास्त भरता इथे दाबून दाबून जास्तही मला आवडते, त्याच्यामुळं मसाले चांगले इथे पॅक होतात, पापडी खायला लागणार नाही. आणि इथे साईडला पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. बस इथे फोल्डिंग करून घ्यायची आहे.
आणि ते हलकासा दाबून घ्यायचा आहे, नाही फुटणार नाही तुटणार, जबरदस्त पॅक होतात. हाताने वर उचलून सुद्धा अशा पद्धतीने करू शकता. जशी तुम्हाला पद्धत आवडेल दोन्हीमधली तुम्ही तशा पद्धतीने बनवू शकता. तर बस इथे मी अशाच पद्धतीने दाबून घेणार आहे चम्मचनी आणि इथे डिझाईन बनवणार आहे. मी एकच डिझाईन बनवणार आहे. पुन्हा तुम्हाला दुसरी डिझाईन आवडत असेल तर मला नक्की कळवा, मी दुसरी डिझाईनसुद्धा टाकणार. तर बस एकदम मस्त इथे चायनीज डिझाईन जसे बनवतात ते लोक तशाच पद्धतीचे आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकतो. पाहू शकता तुम्ही जेव्हा आपण ऑइलमध्ये फ्राय करणार ना जबरदस्त. पाहू शकता मी सर्व इथं बनवून घेतलेले आहे आणि पातळ तुम्हाला इथे मसाला आतमधला दिसतच असेल. पूर्ण इथे मी दाबून दाबून मसाले भरलेले आहे. पॅकिंग फुल आहे माझी, पापडी बिलकुल राहणार नाही शिल्लक. हे पाहू शकता एकदम जबरदस्त. चला तर ऑइलमध्ये आता फ्राय करायची वेळ आलेली आहे. तर इथे ऑइल घ्यायचं आहे. ऑइल तुमच्या मनाप्रमाणे जास्त घेतलं तरी चालेल. बस आपली पुरी जेवढी आपल्याला भिजल्या जाणार ना तेवढी आपल्याला ऑइल घ्यायचं आहे आणि हलका मीडियम गॅसवर आपल्याला इथं फ्राय करायचे आहे एकदम खुसखुशीत. याच्यावर जे पापडीवर जे फुगे येतात ना ते येणार नाही आणि एकदम मस्त एकदम चमचमीत असा त्याच्यावर कलर येणार आहे. एवढी आपल्याला फिरून फिरून घ्यायची आहे. 2-3 मिनटं लागतात परतून परतून घेण्यासाठी ऑइलमध्ये एकदम खुसखुशीत होतात तयार. बिलकुल याच्यावर फुगे वगैरे येत नाही, एकदम जबरदस्त बनतात. अशाच पद्धतीने आपण याच्यामध्ये जास्त तुपाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे एकदम खुसखुशीत लालसर बदामी कलर आलेला आहे. पाहू शकता तुम्ही गरमागरम आहे, त्याच्यामुळं मला एकदम असा हाताला चटके लागतात तेवढ्या दुरून मी करत आहे. पाहू शकता बिलकुल याच्यावर फुगे आलेले नाही आहे, फाटलेली सुद्धा नाही, ऑइल एकदम आपलं क्लिअर आहे. पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. आता दुसरे अशाच पद्धतीने टाकून घ्यायचे आपल्याला स्टेप बाय स्टेप. हळूहळू आपल्याला 3 ते 4 मिनटं लागतात फ्राय करण्यासाठी. जबरदस्त बनतात आणि खायलासुद्धा एकदम खुसखुशीत, बिलकुल कडक होणार नाही. अशाच पद्धतीचे बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. पाहू शकता एकदम मस्त इथे आपले एकदम करंजे आपल्या खुसखुशीत तयार झालेले आहे. पाहू शकता तुम्ही, मी दुसरी स्टेपसुद्धा इथे फ्राय केलेली आहे. एकदम मस्त खसखुशीत आणि खायलाही खूप टेस्टी. पूर्ण इथे मी फ्राय केलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. काहीच याच्यामध्ये आपलं विरघळलेली नाही. मस्त गरमागरम इथे करंज्या तयार झालेल्या आहे. पाहू शकता तुम्ही एकदम जबरदस्त लेयरमध्ये एकदम कचोरी समोशासारखे आपले इथे आजचे जे खुसखुशीत करंज्या आहेत परफेक्ट बनून तयार झालेले आहे. स्टफिंग जे आहे आपण एकदम फुल इथे भरलेली आहे आणि खुसखुशीत आतमध्ये आहे.
आणि स्टफिंग तर आपण पाहिलेलीच आहे, किती छान इथं बनवलेली आहे, एकदम जबरदस्त. मी एक तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. समोसा कचोरी सारखेच आपले खुसखुशीत इथं करंज्या तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, माझा हात जळत आहे त्याच्यामुळं मी तुम्हाला इथे परफेक्ट दाखवू नाही शकत, पण पाहू शकता तुम्ही एकदम जसा दाबला तसा इथे खुसखुशीत स्टफिंग पाहू शकता तुम्ही, फुल इथं आपण भरलेली आहे एकदम जबरदस्त. तर खायला तर खूप टेस्टी आहे. बस मी खाऊन पाहत आहे. एकदम मस्त इथे आपली करंजी तयार झालेली आहे, जबरदस्त. पाहू शकता तुम्ही, आहे ना मस्त आजची रेसिपी आपली मजेदार. कशी वाटली तुम्हाला करंजी आजची मला नक्की कमेंटमध्ये कळवा. कधीही एनी टाईम बनवून हे खाऊ शकता, अशी एकदम सोपी रेसिपी आहे. दिवाळी, दसरा कोणत्याही सणाला न बनवता एनी टाईम बनवा, एनी टाईम खा, मजेदार आहे, एकदम टेस्टी आहे. पाहू शकता तुम्ही, जबरदस्त आहे, खायलाही हेल्दी. ड्रायफ्रूट आपण इथं जास्त वापरलेले आहे त्याच्यामुळे एकदम हेल्दी आहे. सकाळच्या वेळी तुम्ही नाश्त्यामध्ये कधीही खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी तर नक्की कमेंटमध्ये कळवा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. तर अशाच झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू अशा एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.